गेल्या दोन तीन दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतली होती, त्यामुळे पाऊस गेला की काय असं वाटत होते. मात्र सकाळपासूनच मालेगाव शहर व परिसरात पुन्हा हजेरी लावली. सकाळपासूनच परिसरातील अनेक भागात तसेच मालेगाव तालुक्यातील खायदे, गिलाणे, मथुरपाडे, येसगाव, आजदेसह तालुक्यातील बऱ्याच भागात सकाळपासूनच काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसास सुरुवात झाली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात काढून ठेवलेल्या कांदा पिकाला पावसापासून वाचवण्यासाठी कांदा जोडी झाकण्यासाठी सकाळी पुन्हा धावपळ करावी लागली. सकाळी कामानिमित्त घराबाहेर पडणारे नोकरदार, व्यावसायिक, कामगार यांचे बाहेर जाण्याचे नियोजन कोलमडले. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून पाऊस गेला म्हणून शेतकरी वर्ग देखील मान्सूनपूर्व मशागत करण्यासाठी तयारी करताना दिसत होता. मात्र आज पुन्हा पावसाने सकाळपासूनच जोर धरल्यामुळे शेतकरी वर्गाची देखील चिंता वाढली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रभाकर सोळंकी, मालेगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.